बाळाराम कांबरी राजकारण आणि समाजकारणातलं एक महत्त्वाचं नाव. आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी समृद्धी एव्हरग्रीन्स पोद्दार संकुल येथे शिवसेनातर्फे बाळाराम जगन कांबरी, तालुका प्रमुख व माजी सभापती यांचे नवीन जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा जल्लोषात पार पडला. ह्यावेळी अंजली बाळाराम कांबरी, माजी सरपंच, ग्रामपंचायत कासगाव यांचे विशेष सहकार्य लाभले. ह्या उद्घाटनाचे औचित्य साधत ह्या ठिकाणी आज मोफत आरोग्य शिबिर व डोळे तपासणी शिबिर ह्याचे देखील भव्य आयोजन एम्स हॉस्पिटल आणि अल्केम लाईफ कंपनी यांच्यातर्फे करण्यात आले होते. ह्यात नागरिकांसाठी मोफत मोतीबिंदू सर्जरी, मोफत चष्मे वाटप, मोफत औषधे वाटप सोबतच विविध चाचण्या जसे की मधुमेह, रक्तदाब, हाडांची तपासणी, ई सी जी इत्यादी मोफत तपासण्यांचे आयोजन करण्यात आले होते. भर पावसात देखील नागरिकांनी ह्या शिबिराला खूप चांगला प्रतिसाद दिला. ह्यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांची देखील विशेष उपस्थिती पाहायला मिळाली. सोबतच शिवसेनेचे तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते व मित्रपरिवार उपस्थित होते. ह्यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी मान्यवरांशी संवाद साधला असता ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण ह्या तत्वांवर आधारित संकल्प केला असून तो संकल्प बाळा कांबरी पुढे नेताना दिसून येत आहेत.
सगळे या इथं उभा.
असं म्हणतात की आरोग्य हीच खरी संपत्ती. याच वाक्याला सत्यात उतरवलंय शिवसेनेनं. खरं तर एकंदरीतच जर आपण पाहिलं तर बाळा कांबरी हे नाव जे आहे ते समाजसेवा आणि राजकारणातलं एक महत्वाचं नाव आहे आणि त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. उद्घाटन निमित्त जरी असलं तरी या निमित्तानं समाजसेवेची आवड असलेले बाळाशेठ आपल्याला नेहमीच नागरिकांसाठी काहीतरी नवीन करताना पाहायला मिळतात. आणि एक आगळा वेगळा जो आहे तो एक शिबिर या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी असेल किंवा विविध आरोग्य संभा सम-, समस्या ज्या असतील त्या सोडवण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. स्वतः आपल्यासोबत बाळाशेठ असणार आहे. सर, स्वागत आहे आणि अभिनंदन सर्वप्रथम की एक जनसंपर्क कार्यालय शिवसेनेची एक ओळख आहे की ते तळागाळातले कार्यकर्ते निर्माण करतात. असंच एक तुम्ही देखील आणि आता एक नवीन सुरुवात झालेली आहे जनसंपर्क कार्यालयाची, कशा प्रकारे नेमका उद्देश काय होता या संदर्भातला?
माझा खरवईला जनसंपर्क कार्यालय होता, तो मी सध्या बंद केला. तिथे खूप पार्किंगची अडचण होती, तर कुठेतरी कार्यालय आपला एक उभा राहायचा, कारण जनतेशी आपली नाळ जोडलेली आहे ना. आपल्याकडे आपले पदाधिकारी असतील तर सर्वसामान्य जनता नेहमी समस्येसाठी येत असतात, तर त्यांना कुठेतरी आपण वेळ देण्याचा एक ठिकाण असला पाहिजे ना. जी आम्हाला शिकवण दिलेली आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या उद्दिष्टाने शिवसेनेचा जो समाजसेवेचा प्रवाह आहे तो कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. लोकांना समस्येला आले ना ते आपले भेटण्यात आले, असं ते वंचित राहिले नाही पाहिजे. त्यासाठी लोकांना भेटण्यासाठी हा इथे पोद्दार समृद्धी एव्हरग्रीन सापे इथे हा आम्ही आज कार्यालयाचं इथे उद्घाटन केलेलं आहे. आदरणीय वामनदादा म्हात्रे आणि शिवसेनेचे सगळे नगरसेवक, सर्व ग्रामीण भागातील पदाधिकारी, सर्व शिवसैनिक यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी कार्यालयाचे उद्घाटन झालेलं आहे. आता इथनं सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याची असेल किंवा दुसऱ्या काही समस्यांची सर्व समस्या सोडवण्याचं काम इथे आम्ही करणार आहे. जनतेच्या ज्या मूलभूत सुविधा असतील, ज्या जनतेपर्यंत पोहोचत नसतील, त्यांच्यापासून वंचित असतील. आणि पोद्दारमध्ये मी बरेच वर्ष, जवळजवळ दहा पंधरा वर्ष इथे काम करतोय. तेव्हा पोद्दारमधली लोकसंख्या सुद्धा कमी होती. तर कुठेतरी एक लोकवस्तीचं ठिकाण असला पाहिजे, जेणेकरून तिथे लोक, आता इथली लोक मला भेटायला खरवईला यायची, मग इथेच ऑफिस जर असला तर इथल्या लोकांना सुद्धा सोयीस्कर होईल. आणि इकडे वांगणी आमचा ग्रामीण भाग पडतो, त्यांना इकडे जवळ पडेल. बरेच एरिया आहे ग्रामीण भाग, कोंडेश्वर परिसर आहे. हा कोंडेश्वर ग्रामपंचायत दहिवलीचाच हा एक भाग आहे, हा एरिया पण, म्हणून इथनं सर्वांना सोयीस्कर ठरेल या उद्दिष्टाने आता ऑफिसचा उद्घाटन समारंभ आम्ही अचानक ठरवला दोन दिवसामध्ये आणि अचानक हा उद्घाटन समारंभ केला. त्याच्यामध्ये उद्घाटन करता वेळेस लोकांच्या हितासाठी आपल्याला काय करता येईल म्हणून आम्ही आरोग्य शिबिर लावला, मोतीबिंदू ऑपरेशन, डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, हे सर्व जे जे आपल्याला करता येईल लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तेवढे आम्ही उपक्रम इथं राबवलेले आहेत. नाही इथनं जेवढे पेशंट निघतील त्यांचा कोणाचं ऑपरेशन्स असतील ते आम्ही स्वतः नेऊन मोफत करून आणू. आणि आरोग्याचं जरी काय कोणाला असेल समस्या तर तिचा सुद्धा आम्ही निवारण आम्ही सर्व, मी आणि माझे पदाधिकारी, आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सोडू.
नक्कीच. एकंदरीतच पाहतोय की भर पावसामध्ये अनेक नागरिक जे आहेत या ठिकाणी लाभ घेत आहेत. साधारणतः सकाळपासून गर्दी आपल्याला पाहायला मिळते. किती नागरिकांनी याचा लाभ घेतला?
सकाळपासून इथे तरी दोन्ही साईडला मिळून हजार लोकांनी इथे लाभ घेतला असेल, कारण एवढी गर्दी आलोट होती तेवढीच जातात. आता सुद्धा ते चष्म्याचे शिबिरवाल्यांनी सांगितलं का तीन वाज अडीच तीन वाजेपर्यंत आम्ही फार फार तर करू. आता त्यांचा टाइम संपलेला आहे आणि लोकांची लाईन काय बंद होत नाही. मी त्यांना सांगितलं असा नाही समाजसेवेचा उपक्रम आम्ही राबवलेला आहे, जेवढी लोक येतात त्यांना तुम्ही घ्या, तुम्हाला काय जाण्या येण्याची अडचण असेल तर आम्ही तुम्हाला ते सुविधा करू, पण आलेला एकही कोणी पेशंट कोण आरोग्य चेकअपसाठी आला असेल तो वंचित राहिला नाही पाहिजे, सर्व शेवटच्या घटकापर्यंत त्याचा लाभ मिळाला पाहिजे, हाच आमचा ध्येय आहे आणि ते ध्येय साध्य झाले पाहिजे. म्हणून सांगितलेलं आहे जोपर्यंत सर्व लोकांचे चेकअप होत नाही तोपर्यंत शिबिर बंद करायचं नाही.
नक्कीच. खरं तर हा ध्यास आहे शिवसेनेचा की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण.
त्याच तत्वावरती आपल्याला प्रत्येक शिवसैनिक जो आहे तो आपल्याला मैदानात उतरताना पाहायला मिळतो आणि एक नवीन जनसंपर्क कार्यालय टाकल्याने अनेक नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत ते या कार्यालयाच्या माध्यमातून जे आहे ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू असा निर्धार जो आहे तो शिवसेनेने केला आहे. असा निर्धार जो आहे तो बाला कांबरी यांनी केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक नागरिकांच्या बदलापूर ग्रामीण असेल, वांगणी असेल, यांचे अनेक प्रश्न आहेत जे आज भेडसावत आहेत ते आम्ही नक्कीच मार्गी लावू असं आश्वासन जे आहे ते आजच्या वतीने यांनी दिलेलं आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की सकाळपासून जवळपास हजाराहून जास्त नागरिकांनी भर पावसात या एकंदरीतच या आरोग्य शिबिराचा, या उपक्रमाचा लाभ घेतला आणि संख्या जी आहे ती सकाळपासून वाढतानाच चित्र सध्या पाहायला मिळतंय. या खरं तर विविध मान्यवर असणार आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. सर, एक नवीन सुरुवात, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि काय सांगाल आजच्या या शिबिराबद्दल?
खरं तर या कॉम्प्लेक्सचे आधारस्तंभ आमचे बाळादादा कांबरी यांनी या अकरा वर्षामध्ये या पोद्दारमध्ये खूप बिकट परिस्थिती होती. सदैव रात्री अपरात्री केव्हा पण कुठलंही संकट आलं तर आमचे कांबरीदादा आणि आमचे वरिष्ठ सदैव आम्हाला हेल्प करतात आणि सदैव आमच्या सुखादुखामध्ये सहभागी होतात. यापुढेही असेच राहावं असे मी या कांबरीदादांना सदैव आमच्या कॉम्प्लेक्समध्ये सदैव सहकार्य करावं अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच. ज्यांनी या बदलापूरचं नाव साता समुद्रापार पोहोचवलं असे विरेश सर असणार आहेत आपल्यासोबत. खरं तर एक बॉडी बिल्डर म्हणून देखील ते या ठिकाणी आलेले आहेत आणि एक चांगले मित्र म्हणून देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सर्वप्रथम अभिनंदन तुमचंही की साता समुद्रापार बदलापूर शहराचं नाव तुम्ही पोहोचवलं आणि तिरंगा जेव्हा घेतला हातामध्ये तेव्हा भारी फिलिंग होती, आम्हाला प्रत्येकाला अभिमान वाटला. आणि याच या उद्घाटनाबद्दलच बोलूया, कशा प्रकारे शुभेच्छा द्या?
अं, जसं बाळा कांबरी हे आमचे लहानपणापासून मित्र आहेत आणि बाळाशेठच्या जनसंपर्क कार्यालयासाठी बा बाळाशेठला माझ्याकडनं शुभेच्छा. आणि बाळाशेठ हे तुम्ही बघाल तर राजकारणात समजा त्यांचे वडील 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 यांच्यामुळे आलेले, ते स्वतः त्यांनी स्थान निर्माण केलं आणि ते राजकारणात आलेले आहेत. आणि बाळाशेठची ओळख तुम्हाला सांगायची बोललं तर आज बाळाशेठनी स्वतः स्थान निर्माण केले. ग्रामीण पट्ट्यामध्ये जर का शिवसेना बोललं तर माझी जिल्हाप्रमुख मनोहरदादा आंबोणे यांची ओळख होती. म्हणजे पूर्ण ग्रामीण पट्ट्यात बोलाल तर तुम्ही मनोहर आंबोणे यांचं होतं. त्याच्यानंतर जर का ग्रामीण पट्ट्यामध्ये जर का कोणी स्वतःचं स्थान निर्माण केलं असेल तर बाळादादा कांबरे यांनी केलंय. म्हणजे त्यांनी त्यांना माझ्याकडनं भरपूर शुभेच्छा.
नक्कीच. आपल्यासोबत शाखा प्रमुख देखील असणार इथले, काय सांगाल? एक शिवसेना, एक जुना शिवसैनिक अजूनही शिवसेनासाठी कार्यरत करतो, अजूनही समाजासाठी कार्यरत करतो, कशा प्रकारे तुमच्या शुभेच्छा असणार आहे आणि एकंदरीत काय सांगाल?
दोन हजार तेरापासून सन्माननीय आमचे कुटुंब प्रमुख सन्माननीय बाळाराम कांबळी यांनी शाखेच्या माध्यमातून या संकुलामध्ये सेवा द्यायला सुरुवात केली. जे केव्हाही रात्री अपरात्री म्हणा, केव्हाही मग पोलीस असो किंवा आपली रुग्णालय असो, म्हणून ॲम्ब्युलन्स असो, ही जनसेवा ते निरंतर करत करत आलेले आहेत. त्यामुळे ग्रामीण लोकांचं एक जवळ कार्यालय हवं ही एक विनंती होती. आम पूर्ण शिवसेना शिवसेनेतर्फे आम्ही एक विनंती केली होती जवळ एक कार्यालय पाहिजे, पण त्या दादांनी आमच्या ते विनंती मान्य करून हे भव्य दिव्य इथं सगळ्या सेवेसाठी एक पूर्ण सकाळपासून बघा तर तुम्ही हजार बाराशे लोक त्याचे हे घेऊन घेऊन गेलेले आहेत. त्याच्या सगळ्या जे जे आपले आरोग्य सुविधा उपलब्ध केल्या आहेत त्याच्या त्यांनी घेतलेल्या आहेत सुविधा. तर असं आमची म्हणजे ग्रामीण भागातला एक चेहरा आमचा पहिल्यापासून ग्रामीण म्हणजे असा एकमेव चेहरा आहे आपल्या बाळादादा कांबळी. हे असं यांनी असं निरंतर आई भावाला मी त्यांना सदिच्छा देतो, तर अशी निरंतर सेवा करत राहू आणि अशी ऑफिसर निरंतर घडत राहू ही आई भवानीला प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच एकंदरीतच पाहतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत घडलेले, इतकंच काय तर धर्मवीर आनंद दिघे यांच्यासोबत काम केलेले आणि कुटुंब प्रमुख वामनदादा यांचे खंदे समर्थक आपण पाहू शकतो की बाळादादा कांबरी. आणि आज त्यांचं जनसंपर्क कार्यालय जे आहे त्याचं उद्घाटन झालं. इतक्यावरच थांबले नाही तर समाजसेवेची आवड असलेले बाळादादांनी या ठिकाणी आरोग्य शिबिराचं देखील आयोजन केलं गेलं होतं. आणि सकाळपासून आपण पाहतोय की अनेक नागरिक जे आहेत ते या ठिकाणी लाभ घेताना पाहायला मिळतात. भर पावसामध्ये हजाराहून जास्त नागरिकांनी जे आहे ते या ठिकाणी आरोग्य शिबिराचा जो आहे तो लाभ घेतलेला आहे. एकंदरीतच एक जुना शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे आणि बदलापूर ग्रामीण असेल, वांगणी असेल किंवा एकंदरीतच ठाणे जिल्हा असेल, अंबरनाथ तालुका असेल, यामध्ये एक नावाजलेले समाजकारणी म्हणून त्यांची आपली एक ओळख आहे. आणि त्यांचं प्रेम, त्यांच्याविषयी असलेलं प्रेम, कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांचे मित्रपरिवार या ठिकाणी येऊन जे आहे त्यांना भेट देऊन सदिच्छा भेट देताना पाहायला मिळतं. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट तनयासोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.